सृष्टी निर्माण करणाऱ्याला देव म्हणतात आणि आपल्या संकटांना हरणाऱ्यांना ब्रह्मांड नायक म्हणतात. आयुष्यात काहीही नसले तरी चालेल, पण या ब्रह्मांड नायकाचा मायेचा हात नेहमी आपल्या डोक्यावर असावाच. जे शब्द कानावर पडल्यावर तुम्हाला स्वतःला आवडत नाही ते शब्द कधीही इतरांसाठी वापरू नका. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, आयुष्यात तुम्ही किती आनंदी आहात हे महत्त्वाचं नाही, पण तुमच्यामुळे किती जण आनंदी आहेत याला जास्त महत्त्व आहे. हा देहही कायम स्वरूपाचा नाही, तर नश्वर गोष्टींचे का दुःख बाळगतो? जे हातातून गेले ते तुझे नाही, जे मिळणार आहे ते दिव्य आहे. समाधानी राहा, सुखाचा वाटा अलगद उघडतील. विश्वास असल्यास होय माझा माझ्या देवावर विश्वास आहे असे टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. आयुष्यातला कोणता क्षण केव्हा आनंद देऊन जाईल हे सांगता येत नाही, म्हणून प्रत्येक क्षणाला आनंदी राहा. ज म्हणजे जन्म, म म्हणजे मृत्यू आणि ये दो या दोन्हीमधील अंतर भरून काढणारा तो न म्हणजे नामस्मरण. जर जन्मापासून मरेपर्यंत त्या भगवंताच्या नामस्मरणात राहणार तर तो भगवंत काहीच आपल्याला कमी पडू देणार नाही. विश्वास असल्यास श्री स्वामी समर्थ असे अकरा वेळेस तुम्ही टाईप करा आणि महाराजांचे आशीर्वाद प्राप्त करा. आनंदाने जगण्याचा सोपा उपाय, जी माणसे हक्काने आपल्याकडे येतात ती परत जाता कामा नये आणि जी जातात ती आपल्या लक्षात पण येता कामा नये. अडथळे तर क्षणिक असतात बाळा, पण त्या क्षणात खचून न जाता धीराने त्यांना सामोरे जाणे हेच तर आयुष्य आहे रे. जीवनात जलद गतीने मिळणारे यश अहंकार निर्माण करत असतं, तर उशिरा मिळणारे यश आपलं व्यक्तिमत्व तयार करत असतं. त्यामुळे तू आयुष्यात संकटे आली तरी हार मानू नको. जेव्हा देव तुम्हाला आर्शी आर्थिक आशीर्वाद देतो, तुमचे जीवनमान उंचवू नका, तुमचे देण्याचे प्रमाण वाढवा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बाळा, गढूळ पाण्याला ढवळत बसण्यापेक्षा त्याला शांत राहू द्या. गाळ आपोआप खाली बसेल. तसंच जीवनात कितीही ताणतणाव असला तरी डोकं शांत ठेवा, मार्ग आपोआप निघेल. माणसाचा जन्म हा प्रत्येक घरात होतो, पण माणुसकी ठराविक ठिकाणीच जन्म घेते आणि माणुसकी जेथे जन्म घेते तिथे परमेश्वराचे वास्तव्य असते. विश्वास असल्यास लव्ह you God असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा.
स्वामी तोच जाणावा, आम्ही लेकरे अज्ञानी, करीतो आर्जव कर जोडुनी. इच्छा आमच्या मनी, दर्शन व्हावे याच जीवनी. नाही संसाराची वेणी, नाही षडरिपूंची देणी. तन मन अर्पण चरणी, तुझ्याच नामाची वाणी. संत महंत जगती, नाही संसाराची प्रीती. तव नामाची कीर्ती, नाही जीवनात अधोगती. जावे समर्थांच्या गावा, स्वामी तोच अनुभवावा. म्हणजे गजानन रावा, स्वामी एकच तो जाणावा. स्वामीसुत महाराज श्री समर्थ महाराज की जय. संघर्षाचा काळ कितीही कठीण असला तरी सोबत निस्वार्थी मार्गदर्शन देणारे जर कोणी असेल तर नक्कीच आपल्याला चांगला मार्ग सापडत असतो. आपल्यासोबत दुसऱ्याचंही चांगलं व्हावं अशी ज्यांची मानसिकता असते त्यांना आयुष्यात स्वामी माऊली कशाचीही काहीही कमी पडू देत नाही. विश्वास असल्यास होय, माझा माझ्या देवावर विश्वास आहे असे टाईप करा. कोणाचीही त्याच्या सध्याच्या परिस्थितीवरून तुम्ही खिल्ली उडवू नका, कारण काळ इतका स सामर्थ्यशाली आहे की तो एक सामान्य कोळशालाही हळूहळू हिरा बनवतो. आपली वाटणारी सगळीच माणसे आपली नसतात, कारण वाटणं आणि असणं यात खूप फरक आहे. जेव्हा दुःखात आपण सुखाचे भास होत असतील तेव्हा समजून जायचं स्वामी महाराज आपल्या सोबत आहेत. स्वामी महाराजांकडे तुम्ही एकच गोष्ट करा की देवा माझे चांगले कर आणि माझ्यासोबत सगळ्यांचे चांगले कर. आज सकाळी उठल्यावर देवाची पूजा करत असताना मी महाराजांना विचारले, स्वामी मी तुमची भक्तिभावे पूजा करते, सत्य भावनेने चालत असताना मी कोणाला कधी फसवलं नाही, लुबाडलं नाही, तरीही लोक मला का टाळतात, का फसवतात, का लुबाडतात? तुम्ही का मला यावेळी मदत करत नाहीत? तेव्हा भगवंत स्वामी माऊली म्हणाले, बाळा, त्यांची बुद्धी त्यांना प्रवृत्त करते, ते तुला फसवतात, तात्पुरता त्यांचा फायदा होतो, पण तू निराश होऊ नको. तुला फसवल्याने त्यांना जे पुढे जे नकळत चांगले मिळणार होते ते त्यांच्यापासून लांब गेलेले आहेत आणि त्याचे पाप त्यांना प्रपंचाला भोगावे लागणार आहे. वरवर तो सुखी दिसत असला तरी आतून त्याने जे कृत्य केलेले आहे त्याची फेड त्याला लगेच मिळत राहते आणि तुला न मिळालेले ते तुला दुसऱ्या रूपात कुठेतरी डबल प्रमाणात मिळून जाते. म्हणून निष्ठा सोडू नको, प्रामाणिक राहा, भक्ती कर, कोणाचं वाईट चिंतू नकोस, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
सहमत असाल तर श्री गुरुदेव दत्त असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या जवळच्या व्यक्तींना किमान दहा जणांना तरी शेअर करा. स्वामींच्या सारखा सोबती मिळणार नाही कधी या जगात. स्वामी सेवक म्हणून जन्माला आलो हेच भाग्य आयुष्यात. माणूस किती किमतीची कपडे वापरतो यावरून त्याची किंमत होत नाही, पण तो इतरांची किती किंमत करतो यावरून त्याची किंमत ठरत असते. चांगलं माणूस आपल्या जीवनात येणं ही आपली भाग्यता असते आणि त्यांना आपल्या जीवनात जपून ठेवलं ही आपल्यातली योग्यता. त्यामुळे आयुष्यातील चांगल्या माणसांना तुम्ही गमावता कामा नये. महाराजांकडे तुम्ही एकच प्रार्थना करा की हे स्वामी माऊली, हे स्वामी राया, ही स्वामी आई, आमचे जीवन तूच चालवतोस, समस्या तूच देतोस, त्यातून तूच आम्हाला बाहेर काढतोस, आमचा विकास तूच करतोस, तूच आमच्या जीवनात आनंद देतोस. हे माऊली, तुझ्या ह्या कृपेसाठी अनंत कोटी धन्यवाद. असेच आम्हा बालकांवर तू प्रेम कर आणि तुझ्या चरणाजवळ ठेव, कारण तू सोडून आम्हाला या जगात दुसरे कोणीही नाही स्वामी माऊली. असे तुम्ही स्वामी महाराजांजवळ प्रार्थना करा आणि बघा स्वामी आईचा चमत्कार. कारण स्वामी आई आपल्या प्रिय बाळाला कधीही दुःखात पाहू शकत नाही. दुःख कोणाला नाही. श्रीरामालाही वनवास भोगावा लागला, सीतेला पण अग्निपरीक्षा द्यावी लागली. त्यांच्या पुढे तुम्ही आम्ही कोण? त्यामुळे हार मानू नका, खचून जाऊ नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.